नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच जानेवारी. आज कांदा बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा कांदा बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे सातारा. अवकाळी दोनशे दहा क्विंटलची किमान दर एक हजार, कमाल दर तीन हजार चारशे व सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे जुन्नर. अवकाळी दहा हजार चारशे एकोणचाळीस क्विंटलची किमान दर एक हजार दोनशे, कमाल दर तीन हजार आठशे दहा व सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे पारनेर. अवकाळी एकवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची किमान दर पाचशे, कमाल दर तीन हजार आठशे व सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे भुसावळ. अवकाळी बेचाळीस क्विंटलची किमान दर एक हजार आठशे, कमाल दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे राहता. अवकाळी तीन हजार सत्तेचाळीस क्विंटलची किमान दर चारशे, कमाल दर तीन हजार पाचशे व सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पुणे. अवकाळी एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर तीन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. अवकाळी अकरा क्विंटलची किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. अवकाळी आठशे बासष्ट क्विंटलची किमान दर पाचशे, कमाल दर तीन हजार व सर्वसाधारण दर आहेत एक हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. अवकाळी अठ्ठावीस क्विंटलची किमान दर पाचशे, कमाल दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.